Vaishalis रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. पावसाला सुरुवात झाली आहे, तर मग कांदा भजी झालीच पाहिजेत. तर आज आपण रोड साईडला गाड्यावर मिळतात तशी गोल कांदा भजी बनवतोय. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. गोल कांदा भजी करण्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलं आहे, तर ते एका भांड्यात घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मिक्स करून घेऊया. पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे, तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण पीठ फार सैल भिजवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं भिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर याला चांगलं दोन ते तीन मिनिट फेटून घेऊया. तर मी आता हातानेच फेटून घेते, म्हणजे अगदी चांगलं फेटल्या जातं. आणि पीठ असं फेटून घेतलं म्हणजे थोडंसं फुलून येतं, त्यामध्ये हवा भरते, ते हलकं होतं आणि मग भजी एकदम छान खुसखुशीत होतात. तर किमान या पिठाला दोन ते तीन मिनिट फेटून घ्यायचंय. तर व्यवस्थित मी फेटून घेतलंय, तुम्ही पाहू शकता पहिलेपेक्षा हे पीठ थोडंसं फुलून आलंय, याचा रंग बदलला आहे आणि माझ्या हाताला फेटताना हे हलकं पण लागतंय, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. यामध्ये आता कांदा घालायचा आहे. तर मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. आपण कांदे पोह्यासाठी जसं चिरून घेतो त्याप्रमाणे चिरून घ्यायचं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. तर मी इथे मिरची वापरली आहे, तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि एक चमचा जिरे घालूया. एक चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा, म्हणजे याचा स्वाद या पिठामध्ये छान उतरतो. पाव चमचा हिंग घालून आता सगळं एकत्र करून घ्यायचंय. तर चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर छान आता हे एकत्र करून घेतलंय. शेवटी यामध्ये आपण पाव चमचा खायचा सोडा घालूया आणि मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही सोड्याच्या ऐवजी कडकडीत गरम तेलाचं मोहनसुद्धा यामध्ये घालू शकता, पण थोडा सोडा घातला म्हणजे हे पीठ छान हलकं तयार होतं आणि भजी मग एकदम खायला खुसखुशीत लागतात. तर हे पीठ आपल्याला फार पातळही नाही आणि फार घट्टही भिजवायचं नाही. घट्ट भिजवलं तर भजी गच्च होतात आणि पातळ भिजवलं तर तेल पितात. आणि आज आपण गोल कांदा भजी बनवतोय, तर पीठ मध्यम ठेवलं म्हणजे भज्यांना आकार पण छान गोल असा येतो. तर हे असंच पीठ तयार करून घ्यायचंय. तेल पण मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये हाताने ही भजी सोडूया.
तर एका वेळेस मी आठ ते दहा भजी सोडली आहेत. पहिल्या बॅचला थोडी कमीच सोडायची, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येतो आणि मग नंतर आपण जास्ती घातली कढईभर तरी काहीच हरकत नाही. आणि घातल्यानंतर याला अजिबात हात लावायचा नाही. थोडी ही भजी सेट झाली, फुलून वर आली की मग पलटून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच याला तळायचं आहे. फार जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर याला तळल्याचा वरून रंग येतो, पण आतून ही कच्ची राहतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे. तर उलटसुलट करून छान सोनेरी रंगावर मी तळून घेतलंय. मस्त तळून झाली आहेत, तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सगळी भजी तळून घ्यायची आहेत. भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि उलटसुलट करून सोनेरी रंगावर ही तळून घ्यायची आहेत. तर आता इथे मी सगळी भजी तळून घेतली आहेत. शेवटी यामध्ये हिरवी मिरची घालूया. तर हिरवी मिरचीला मी मधून कट करून घेतलं होतं, म्हणजे तळताना ती अंगावर उडत नाही. तर मस्त अशी खुसखुशीत कांदा भजी तयार आहेत आणि सोबत आपण हिरवी मिरची पण तळून घेतली आहे, त्यामुळे खायला मस्त भारी लागतात. तर तुम्ही सुद्धा जरूर बनवा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.